विठ्ठलभक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण शिवरात्र स्पेशल एकादशी निमित्त छान असा अभंग भजन घेऊन आलेलो आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
जन्मकथा ही एकादशीची, जन्मकथा ही एकादशीची, कथितो प्रेमे श्रवण करा, कथितो प्रेमे श्रवण करा, नित्य नेमाने व्रत हे करा, नित्य नेमाने व्रत हे करा, व्रत हे करा हो. तरण्यासी भवसागर हा, तरण्यासी भवसागर हा. राक्षस भारी मरू नावाचा, राक्षस भारी मरू नावाचा, मरू नावाचा. धरतीवरती या मातला, धरतीवरी या मातला, त्याहुनी सरसा बंधू धाकटा, त्याहुनी सरसा बंधू धाकटा, बंधू धाकटा. कुश विष्णूने कापला, कुश विष्णूने कापला. आग भडकली बदल्याची, मनी तप करण्यासी तो बैसला. आग भडकली बदल्याची, आग भडकली बदल्याची, मनी तप करण्यासी तो बैसला, मनी तप करण्यासी तो बैसला. थोर तपस्या पाहुनी त्याचा शंकर भोळा पावला, थोर तपस्या पाहुनी त्याची शंकर भोळा पावला, त्याची शंकर भोळा पावला. प्रसन्न झालो माग हवे ते, प्रसन्न झालो माग हवे ते, माग हवे ते. हेतू तुझा होईल पुरा, हेतू तुझा होईल पुरा. नित्य नेमाने व्रत हे करा, नित्य नेमाने व्रत हे करा, व्रत हे करा. रुद्राधिपती शंकर वदता, रुद्राधिपती शंकर वदता, राक्षस मरू हर्षला मनी, राक्षस मरू हर्षला मनी. अजिंक्य होईल तिन्ही, अजिंक्य होईल तिन्ही लोळी. वर द्यावा मज लागोनी, वर द्यावा मज लागोनी, मज लागोनी, मज लागोनी. प्रकट होईल कन्या अचानक विष्णूच्या श्वासातूनी. प्रकट होईल कन्या अचानक विष्णूच्या श्वासातूनी, विष्णूच्या श्वासातूनी. बदले शंकर सोडूनी तिजला धाक तुझा रे त्रिभुवनी. बदले शंकर सोडूनी तिजला धाक तुझा रे त्रिभुवनी, त्रिभुवनी. आरोळी ठोकून निघाला, आरोळी ठोकून निघाला, जिंकण्यासी इंद्रासुरा, जिंकण्यासी इंद्रासुरा. नित्यनेमाने व्रत हे करा, नित्यनेमाने व्रत हे करा, व्रत हे करा. इंद्रापुरी गाठता पळाले देव सारे ब्रह्माकडे. इंद्रापुरी गाठता पळाले देव सारे ब्रह्माकडे, ब्रह्माकडे. वाचवा आम्हा संकट भारी, घालता ती साकडे. वाचवा आम्हा संकट भारी, घालता ती साकडे, घालता ती साकडे. पाठलाग केला त्या मरुने, पाठलाग केला त्या मरुने, तोही धडकला जाऊनी, तोही धडकला जाऊनी. ब्रह्मादेवही जाऊन लपला दैत्यासी त्या पाहुनी. ब्रह्मदेवही जाऊन लपला दैत्यासी त्या पाहुनी, दैत्यासी त्या पाहुनी. गती देवलोकांची पाहून गेले विष्णू समोर.
गती देवलोकांची पाहून गेले विष्णू समोर, विष्णू समोर. नित्य नेमाने व्रत हे करा हो, नित्य नेमाने व्रत हे करा हो. वैरी कट्टर समोर बघता मरू क्रोधाने, वैरी कट्टर समोर बघता मरू क्रोधाने, मरू क्रोधाने. लाल पुरा झेप घेतली वैमाने, लाल पुरा झेप घेतली वैमाने. तो करण्याशी विष्णू सचुरा, तो करण्यासी विष्णू सचुरा, विष्णू सचुरा. युद्ध जुंपले वर्ष गेली, युद्ध जुंपले वर्ष गेली. कोणी कुणासी जाईना, कोणी कुणासी जाईना. थकला दमला विष्णू अखेरीस, थकला दमला विष्णू अखेरीस. वार मरूचे साईना, वार मरूचे साईना. शक्ती सारी जागृत करुणी, क्षणात सोडी सुस्कार, क्षणात सोडी सुस्कार. शक्ती सारी जागृत करुणी, क्षणात सोडी सुस्कार, क्षणात सोडी सुस्कार. नित्य नेमाने व्रत हे करा हो, नित्य नेमाने व्रत हे करा हो, व्रत हे करा हो. श्वासा सरसी प्रकट झाली, श्वासा सरसी प्रकट झाली. कन्या ती लोभासवानी, कन्या ती लोभासवानी, लोभासवानी. जर्जर केले मरूस तिने केले ठार, जर्जर केले मरूस तिने केले ठार, तिने केले ठार. अकराव्या दिनी म्हणूनच ठरली एकादशी, अकराव्या दिनी म्हणूनच ठरली एकादशी, ठरली एकादशी. ती कोणी म्हणती हरिदिनी, ती म्हणती कोणी हरिदीनी. दिवशी त्या उपवास धरा हो, दिवशी त्या उपवास धरा हो. चित्त ठेवा भजनी, चित्त ठेवा भजनी पूजनी, चित्त ठेवा भजनी पूजनी. महात्मा भारी एकादशीचे, महात्मा भारी एकादशीचे, सांगे शंकर नारी नरा, सांगे शंकर नारी नरा, नारी नरा. नित्य नेमाने व्रत हे करा, नित्य नेमाने व्रत हे करा, व्रत हे करा. जन्मकथा ही एकादशीची कथितो प्रेमे श्रवण करा. जन्मकथा ही एकादशीची कथितो प्रेमे श्रवण करा, कथितो प्रेमे श्रवण करा. नित्य नेमाने व्रत हे करा, नित्य नेमाने व्रत हे करा, व्रत हे करा. तरण्यासी भवसागरा, तरण्यासी भवसागरा, भवसागरा, भवसागरा.
धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.